नमस्कार मित्रांनो, मग आता निघालोय आम्ही कडधान आणायला. पूनम आणि मी आम्ही दोघ जण. मटकी करडासनी इकडे ही झोपली ती बघा बाई, अण्णा पण झोपलंय आणि ती काय म्हणते ती भाऊ जमीन आमची झोपली या निवांत. बापू आता उठला या आणि झोपली. दुपारीस दिले ताणून त्यांनी आपली. पूनमनं पाडली ते पेंपरून हो का इथं, पण पेंपरून काय करदास टाकली या वाड्यात, पर काय काय खायना तेवढं. म्हणून म्हणलं आपलं जरा वरचं कडदान आणलं, मटकी मटकी वरती जातोय. रानफिन मोकळं करायचं आहे. बाजरीत पेरलेली आपली बाजरी दोन्ही मिसळून पेरलेली, म्हणजे ती बाजरी कणसं खुलली ती आता मटकी आहे त्यात. मग आता ती खोडून बाजरी नेली पूर्ण, त्यात मटकी आहे ती आणायची आपली उपसून, करड खाती ती. जायला अजून एक आठ पंधरा दिवस जाईल. पुन्हा चांगला अजून अजून चांगला पाऊस पडला तर टाकायचं जुंधळ आपलं रोटून शेरडा करडा माळा जरा नाही हो. ये की चल, ये ये चल. तर मित्रांनो चला, पूनम गेले पुढं. बघा मित्रांनो, हे असलं आपल्या घराकडे जर रस्ता आहे तर त्या रस्त्यानेच आपल्याला जायला यायला लागतंय. आता हे वरच्या फॉरेस्टकडच्या शेतात चाललोय, तिथनं आणायचं कडधान. हे अशा पाण्याने यायला लागतंय, पण गाडी काय घुसत नाही बरं का, सगळं खडाखच आहे, थोडं घसरते पण घुसत बिसत नाही काय सिस्टम. तर मित्रांनो बघा, हो, ही आहे तुरी. ही तुरी लागलोय आता उपसायला, कवळ्या जायच्या पर करडांसाठी उपसायला लागलोय. त्यात पुन्हा पेरायचं ज्वारी, म्हणून आपलं रान करायला लागलोय मोकळं बघा. पण पेन वैतागले सकाळपासून काम करून करून, बस म्हटलं जरा मी उपासतो म्हणून ही. आणि तुरी चांगली खाते करड, एक नंबर तुरी खाते. आणि बाजरी बघा घ्या बघा, हे मग ना आम्ही कवळे कवळे आहे म्हणून ठेवलं होतं, कसं बघा निबार टच झालंय सगळी पण. बघा बघा इकडं सगळं निबार टच झालंय. मग आता कोंबड्यांना न्यायची करून आता एवढ्या काय हलरवाला करत नसतो म्हणून आपलं कोंबड्याशी न्यायची. कडदाना पावसानं पालं झालं बरं का पुन्हा.
उपसा तरी बी.
काय होईल ते बघ की.
चला चला म्हणलं तर आला नाव पिपरण पाडली मुलकाची.
अगं पेपरन खाय ना ती ग पुन्हा, तुला आलाय बायता परत पेपरन खाय ना ती.
वैताग आलाय मला.
खाल्लं पाहिजे का नाही सांग बरं. करड खराब झालं, करड झाली.
अवळी ना उपसा की तिकडे कुठं शिरलाव.
मग कुठलं उपास
हे खाली चला, इकडे राहिले.
ही दोन वापर घेतो का सर?
हे काय इकडे राहिले?
अगं घेतो इकडे दोन घेतोय तर निमित्त कसं आहे.
निम्यातनच कुठं घेताय दोन दोन वाप.
निमित्त मी घेत नाही.
आता वर राहिले की इथनं वर?
आता तू काय मला खेळावा लागली मग सांगली, मग वरचा आपण ह्याकडेच त्याकडे जायचं की
मग मी वर आणलं होतं माहित नाही त्या दिवशी तुम्हाला? मी
बाजार
निम्यातनं घेत नाही म्हणताय ना म्हणताय
मला खाली केला तुला नॉलेज असलं की बोलत जाऊ पुढचं पुढचं
असं बोललंय.
ही जांभळे जरा
काय आलंय
कटाळा आला या. औ हा कडदान काढायला लागलोय. काय करा करा रान आपलं मोकळं टाकायचं उठून टाकायचं जुंधळ बिंधळ काय येईल ते येईल.
तळ्यात पाणी किती आलं?
तळ्यात मस्त पाणी आलंय, पण काय करा हिरीत पाणी नाही ते.
आला आला असेल की आता तळ्यात.
एकदा उपास पुन्हा येत नाही काय.
तळ्यात खाली पाजार पाजरते का नाही?
तळ नाही पाजरत,
बरं झाले पाणी.
पाणी मस्त आलंय पण तळ पाजरत नाही.
पाजरेल काय झालं गच भरले.
तळ्याचं भजन झालं,
कसं?
फोडलं ते.
हा हा.
आपलं बरं होतं भाई, तळ्यात फोडलं ते राडा झाला सगळा.
इथं दोन दाळ राहिले तर
घेतो घेतो नको मग
तिकडं घेतलंय आणि इथंच राहिले आता. कडदानाचं तरी हे काय जुळवळी करा दावा आणलंय बाजाय त्याला.
तुला काढायचं आहे का? काढायचं आहे तुला?
तुम्हा तुम्हाला काढायचं नाही ना सांगा की मला काढायचं नाही आता म्हणा दमलो मी एवढ्यातच एवढं काढलंय बाबा.
तुला जमीन सात वेळा एकात घेईन.
मला एकात घ्यायची का ताकद आहे तुमची ते बी कामा बाबतीत. कामा बाबतीत मला एकात घ्या चाल. येळभर म्हणलं तरी सगळं कडधान काढून टाकेल मी.
होय होय, हाड हाड हाड
तुमच्या आणि घटीकभर वाकायचं आणि पुन्हा कंबारट दुखलं म्हणायचं.
हाड हाड.
हा कुत्र्या येतच नाही ती इथं ऐकायला. मी बोलायला लागल्या तर कुत्रं थरत बी नाही.
मित्रांनो एक कडतान काढाय पावसानं हे जडलं जरा पालच होत. आमच्या वरच्या नंबरातलं कडतान लय जोरात आलंय. तो तर काय केलं, ही अर्धा अर्धा उपस खाल्ली ती.
हे राहिलाय तेवढा एक माझं ते कुठं मी काही काय आणलं होतं एकच राहिला एवढा इथला. किती हो का ही एवढा आहे बघा इथपर्यंत. ही मिरचीच आहे इथपर्यंत आहे एवढा आहे. ती आठ तास घेतलंय तसं.
शेतात आहे लय येत तरी बांधना बांध कसं भरलं.
तरी हे दगड काय संपत नाही.
रानच हाय माळाचं, का संपतय. इकडे बघा तुमच्या नानाची मका कशी आली. ए मका
मक्का काय कशात घ्यायची मका?
गै मका खायला लागली हो का इथं.
मग नानाच काम लय डेंजर आहे.
मक्कत बांधून गेलं काय काय.
हा.
हे यांच्या नानाचं घर आहे बघा इथं. मोठ्या चुलत्याचं घर आहे, बारक्या चुलत्याचं आहे तिकडं. आणि आमचं मामा होतं ते मधलं होतं. कसं उपासत ते
हम्म. काय जांभळ्या लागले मला पण आळू सांगायला कडतानाच घाली फिकून.
कोण घातलं त्याला शेंगाच नाही त्या खायला.
टक्कर खाते स्वतः पिन आळू सांगते, मला पिन आळू सांगते.
लाईट नाही, एक पाणी नाही, टेन्शन आले.
चैन हो गया है कुछ तो भी हो गया है.
पाण्याची लाईट नाही, टेन्शन आलंय मला, पाणी नाही प्यायला.
काय बाजरी जबर आहे.
कसं ठेवलंय बघा नवऱ्यानं माझ्या करदान. खालचं बुडकं इकडं आहे तर इकडचं इकडं आहे तर बांधायचंय कसं ते गटुडं बांधाय फडकं आणलं नाही, दावा आणलंय बघा ही.
तुला माफा करण्याशिवाय काय येत नाही.
मापण मध्ये तुम्ही कसं बांधायचं तसं बांधा. घेऊन या माझी मी ती चालत मधलं. कशाला आणली या असला आरवाचा काला कराय तुम्ही मी.
करतय त्याला करू देत नाही म्हणून तर काम करत नाही ती कोण.
होय असले उलट कामाला का करायचंय, दुसऱ्या डबल राबवायचं माणसाला. तर वणी केलंय जुळवून ठुलंय, दुसऱ्या माणसाला या पडत नाही ना पुन्हा ताप डबल.
तुझ्या बापान तुला ये या बाबा गेली ग, ट्रेन केली आहे.
आणि तुम्हाला बापांची नावं काढल्याशिवाय चेन पडत नाही का व?
हा मग मग कशाला तोंड खबर
हा बायका आहे ते बायकांपुरतं बोलायचं असतं, दुसऱ्यांच्या बापांपाशी गेल्यावर काय लय चांगलं म्हणते ती काय?
बायको मोकळं बोलतो माझ्यापाशी
मोकळं बोल नको भरीव बोल नको.
बसली बिना कामाचं.
मी कालवा करते का तुम्ही बापाची माझ्या माप काढता या? माझा बाप होता म्हणून तुमची बाजरी खुडून झाली.
ते बुद्धी झाले भ्रष्ट आता.
माझी उद्या भ्रष्ट बुद्धी, तुमची तर चालू द्या चांगली तलक.
कुछ ते हो गया है, कुछ ते हो गया है, हमसे मिलने का आ जाए, हमसे मिलने का आ जाए, हमसे मिलने का आ जाए.
माणसाला मिळना इथं काय नाही, बारक बारक डाळ ठेवल्या तर या ह्या बाजरीच्या बुडात आहे. नाचाय सुचाय लागले आता. हम्म.
ऐका काढतोय ती बघ. एखादा नवरा म्हणला होता काढ काढ.
दिवस आज उकवलाय किती दिवसात पश्चिमेला आणि काढ नवरा म्हणला असता. एक दिवशी काढलं म्हणून का बारकं उताव का?
रोज काढ, रोज मी काढतो.
रोज आम्हीच काढताव. अं, किती बोलताय व, जिभेला हाड आहे का तुमच्या?
को- तुझ्या तर जिभेला हाड आहे का? जाऊ बरं.
हा?
हा जाऊ बरं तुझी जीभ. तुझे तुझ्या जिभेला हाड असलं तुला, तुझ्या जिभेला हाड असलं तर दोन लाख रुपये देतो.
बोलताय इतकं टेंबड्यात. खोटं बोलायचं पण रिटून बोलायचं हो. अं, दोन लाख देतो.